हाय मित्रांनो, आज मी डाळीला फोडणी कशी द्यायची ते बघा. आधी तेल टाकायचं. डाळ मी आधी शिजवून घेतली याच्यात कुकरमध्ये, तुम्ही बघू शकता. हे लसूण आणि मिरची याचा ठेचा करून आता आपण याच्यात आधी टाकायचं राय एक चम्मच, जिरं एक चम्मच आणि हे तिखट तिखटसाठी दोन मिरच्या, आपल्याला तिखट पाहिजे तेवढं लसूण ठेचून टाकायचं थोडं आणि हळद. तिखट तिखट डाळ मस्त होते, तुम्ही एकदा खासाल ना खातच राहाल. ही माझी मम्मी अशी करायची, माझी आई. म्हणलं आपण पण एक टाइम करून बघूया. हे बघा, मी डाळ शिजवली, मस्त अशी पातळ शिजली कुकरमध्ये. आता हे आपण ह्याच्यात ओतायचं. हे झाले डाळ. आता ह्याला आपण फोडणी देऊया. <coughs> मीठ टाकतोय, मीठ कधी पण वरून टाकायचं. आज आमची डाळ आवडली असेल तर like share subscribe करा. बाय.